मंडळी, अचानक पडलेल्या वळवाच्या पावसानं हवेत सुखद ओलावा निर्माण झाला आहे. प्रेमीयुगुलांना नजराणा आणि जुन्या आठवणींना उजाळा. प्यार का मौसम छाने में अभी देर है, पण लेखणी काही स्वस्थ बसू देत नाहीये आणि माझ्या मनातलं गाणं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हट्टही. संपूर्ण विश्व ज्या श्वासावर चाललंय ते म्हणजे जीवन, अर्थातच जिंदगी. जिंदगी या शब्दावरून आजपर्यंत कितीतरी गाणी तुम्ही ऐकली असतील, पण तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या मनातलं ओठावर रुळलेलं गाणं, जो जहन में छुप जाता है, दिल तक छूता है, असं काहीसं मी पानावर उतरवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा अट्टाहास पूर्ण करत नाही तोपर्यंत मला चैन पडत नाही. कसं होतं ना, एखादं छान गाणं खूप वर्षांनी कानांवर पडतं, मॅच्युरिटी लेवल पास झाल्यानं ते अधिकाधिक उकलत जातं, मनातल्या मनात उमलत जातं आणि त्याचा गुलदस्ता बनून आपलं वाटायला लागतं. तसंच आजच्या या गाण्याबद्दल बोलावंसं वाटतंय.
जिंदगी जिंदगी मेरे घर आना आना जिंदगी जिंदगी.
जिंदगीची उकल करत दिलो जान तक छूने वाले अल्फाज आपल्या मनात कधी घर करून जातात ते कळत नाही. स्वतःच्या घरासाठी धडपड प्रत्येकाला असते, पण ह्या गाण्यातून व्यक्त केलेल्या नायकाच्या घराची बांधणी, रस्ता एवढंच काय तर घराचा पत्ता देखील एक एक शब्दात जहन तक पोहोचता है. नायक आपल्या भावात्मक शब्दात व्यक्त करत साक्षात जीवनालाच म्हणजे आपल्या हृदयात बसलेल्या प्रियेला आमंत्रित करतो. तो म्हणतो, अगदी सोपं आहे माझ्याकडे येणं, ना त्याला पत्त्याची गरज आहे ना रस्त्याची. या खुल्या असं म्हणतात चारी बाजूंनी मोकळं असं माझं हृदयरूपी घर, ना भिंती ना छत ना दरवाजा, ना खटखटायची गरजच ना साद घालायची. तू बेशक येऊ शकतेस अशा या घरात, तुझ्या सहवासात मला राहायचं आहे. कडी धूपमध्ये तुझ्या पदराच्या सावलीचा आश्रयही पुरेसा आहे.
मेरे घर का सीधा सा इतना पता है, ये घर जो है चारों तरफ से खुला है, न दस्तक जरूरी न आवाज देना, मेरे घर का दरवाजा कोई नहीं है, है दीवारें गुम और छत भी नहीं है, बड़ी धूप है दो, कड़ी धूप है दो, तेरे आंचल का साया चुरा के जीना है जीना जीना जिंदगी
तेवढ्याच उत्कटतेने प्रियतमा आपल्या प्रियकराला म्हणते, माझ्याही हृदयाचा घराचा पत्ता अगदी साधा आहे. ओळखायला खूपच सोपं आहे, कारण घरापुढे मोहब्बत लिहिलं आहे. अर्थातच प्रेमानं व्यापलेलं घर असं की तिथे तुला ना हाक मारावी लागणार ना दरवाजा खटखटावा लागणार. तू माझ्या मनात हृदयस्थित आहेस. तुझ्या श्वासांच्या गतीनं हवेत पसरलेल्या सुगंधानेच तू येतो आहेस हे मला कळेल. तुझ्या हाताच्या ओंजळीत चेहरा सामावून जगायचं एवढंच आता मला माहिती आहे.
मेरे घर का सीधा सा इतना पता है, मेरे घर के आगे मोहब्बत लिखा है. न दस्तक जरूरी न आवाज देना, मैं सांसों की रफ्तार से जान लूंगी, हवाओं की खुशबू से पहचान लूंगी. तेरा फूल हो दोस्त, तेरी धूल हो दोस्त, तेरे हाथों में चेहरा छुपा के जीना है जीना, जीना जिंदगी, जिंदगी.
ओ जिंदगी मेरे घर आना,
आना जिंदगी, जिंदगी मेरे घर आना.